नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही आपल्या सर्वांचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी असलेल्या जुन्नर तालुक्यातील किल्ले शिवनेरीला जाणार आहोत. पुण्यातून शिवनेरी हा किल्ला 105 किलोमीटर अंतरावर आहे आणि आता उन्हाळा चालू झाला आहे, म्हणून आम्ही सकाळी 4 वाजता निघायचे ठरवले, जेणेकरून आम्ही किल्ल्यावर 7-8 वाजता पोहोचू.
पण मित्रांनो, आमचा प्लॅन तर आदल्या दिवशी 1 वाजेपर्यंत सकाळी 4 वाजता निघण्याचा होता. पण सर्वांचे आवरता आवरता 4चे 6:30 कधी झाले हे आम्हालाच कळाले नाही आणि मग आमचा प्रवास चालू झाला. सकाळी जाताना आम्हाला रस्त्यात भूक लागल्यामुळे आम्ही घरून करून आणलेले पोहे खाण्यासाठी जागा शोधायला लागलो. पण तिकडे जाताना आम्हाला लवकर जागा काही भेटत नव्हती की जिथे निवांत बसून आम्ही नाश्ता करू शकतो. शेवटी आम्हाला एक मंदिर दिसले जिथे आम्ही नाश्ता करायला थांबलो. तिथे सर्वांनी पोट भरून पोहे खाल्ले. पोहे तर खाल्ले, पण सकाळी चहा नसेल तर त्या नाश्त्याची काय मजा. मग आम्ही एका ठिकाणी चहा पिण्यासाठी थांबलो. पोहे खाऊन आणि चहा पिऊन आम्ही निघालो शिवनेरीला जायला. तिथे आम्ही सर्वांनी ठरवले की कुठंच न थांबता किल्ल्यावर जायचे. पण ग्रुप असला की जे ठरवतो ते कधी होत नाही. शिवनेरीला जात असताना चिंचेची झाडे खूप लागतात. मग आम्ही एक चिंचेचे झाड बघून चिंचा पाडायला लागलो. खूप साऱ्या चिंचा घेऊन आम्ही पुन्हा गाड्यांवर बसलो आणि शिवनेरीला जायला निघालो.
जाताना आम्हाला नारायणगावमध्ये एक सुंदर अशी कमान लागली. नारायणगावपासून पुढे थोडे किलोमीटर गेल्यावर जुन्नरमध्ये निळ्या शुभ्र अशा आकाशाखाली दिमाखात उभी असलेली घोड्यावर स्वार आपल्या राजांची सुंदर अशी मूर्ती नजरेस पडली. राजांना वंदन करून आम्ही किल्ल्याच्या दिशेने निघालो.
तर फ्रेंड्स, फायनली आपण आलेलो आहोत शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी.
चला तर मग किल्ल्यावर चढायला सुरुवात करू. किल्ल्यावर जाताना 7 दरवाजे लागतात. त्यातला पहिला दरवाजा म्हणजे महादरवाजा, ज्याला आपण मुख्य प्रवेशद्वार असेही बोलतो. महादरवाजा पार केल्यानंतर खूप छान असा गडाचा व्ह्यू दिसतो. छोटी मोठी गावे तसेच पाण्याचे तलाव, टेकड्या खूप छान दिसतात. महादरवाजातून आतमध्ये गेल्यावर दुसरा दरवाजा लागतो, तो म्हणजे गणेश दरवाजा. महादरवाजापासून गणेश दरवाजापर्यंत सुंदर अशी छान फुलझाडे आहेत. तर मित्रांनो, हा आहे गणेश दरवाजा. गणेश दरवाजामधून आतमध्ये आल्यावर या दरवाजावर बुरुज आहेत, हे तुम्ही बघू शकता. असे म्हटले जाते की या बुरुजावर चढून पूर्वीच्या काळी शत्रूवर नजर ठेवली जायची आणि त्यावर चढण्यासाठी पायऱ्या देखील आहेत. आता आपण त्या बुरुजावर चढून गडाच्या अवतीभोवती असलेल्या निसर्ग सौंदर्याचा आनंद घेऊ. गणेश दरवाजामधून आतमध्ये गेल्यावर तिसरा दरवाजा लागतो, तो म्हणजे पीर दरवाजा. तर हा आहे पीराचा दरवाजा म्हणजेच पीर गेट. आणि आता आपण या दरवाजामधून आतमध्ये जाणार आहोत. आम्ही तुम्हाला प्रत्येक दरवाजा दाखवतोय. जर तुम्ही त्या दरवाजांचे बारकाईने निरीक्षण केले तर तुम्हाला प्रत्येक दरवाजावर टोकेरी खिळ्यांसारखा आकार दिसत असेल. त्या काळी जे कोणी बांधकाम करणारे होते त्यांनी शत्रूपासून बचावासाठी असे दरवाजे बनवले असतील. आम्ही फक्त ऐकले होते की शिवनेरी किल्ला हा निसर्गमय आणि स्वच्छ आहे, पण इथे आल्यावर माहीत झाले की खरंच खूप छान असा हा किल्ला आहे. त्याचबरोबर विविध प्रकारची झाडेसुद्धा आहेत आणि त्या प्रत्येक झाडावर ते झाड कशाचे आहे ही सगळी माहिती लिहिलेली आहे. आम्ही पाहिलेल्या गडांमध्ये शिवनेरी हा किल्ला खूप स्वच्छ किल्ला आहे. या गडावर पाण्याची व्यवस्था देखील आहे. पाण्याच्या टाक्या जागोजागी आहेत.
पिराच्या दरवाजातून आतमध्ये गेल्यावर चौथा दरवाजा लागतो, तो म्हणजे हत्ती दरवाजा. तर हा आहे हत्ती दरवाजा. माहीत नाही या दरवाजाला हत्ती दरवाजा असे का नाव दिले गेले, पण असे म्हटले जाते की या दरवाजाकडे जाताना जो रस्ता लागतो तो हत्तीच्या सोंडेसारखा आहे, म्हणून कदाचित असे नाव ठेवले असेल.
हत्ती दरवाजातून आतमध्ये गेल्यावर पाचवा दरवाजा लागतो, तो म्हणजे शिवाई देवीचा दरवाजा. शिवाई देवीचा इतिहास म्हणजे काय? जेव्हा जिजाऊ आईसाहेबांनी शिवाई देवीला नवस केला होता, जर मला पुत्र झाला तर त्याचे नाव मी तुझ्या नावावरून ठेवेन, आणि मग त्यांना पुत्रप्राप्ती झाली. मग जिजाऊ आईसाहेबांनी शिवाई देवीवरूनच Shivaji महाराजांचे नाव शिवाजी असे ठेवले. असा आहे शिवाई देवीचा इतिहास. शिवाई देवी दरवाजातून परत माघारी आल्यावर सहावा दरवाजा लागतो, तो म्हणजे मेना दरवाजा. मेना दरवाजातून आतमध्ये गेल्यावर लगेचच शेवटचा दरवाजा दिसतो, तो म्हणजे कुलूप दरवाजा. पूर्ण किल्ल्यावर अशा पायऱ्या आहेत आणि म्हणूनच फॅमिलीसोबत येण्यासाठी हा उत्तम असा किल्ला आहे.
कुलूप दरवाजातून पुढे आल्यावर लागतो तो म्हणजे अंबरखाना. अंबरखाना म्हणजे काय, तर पूर्ण वर्षभराचे धान्य जिथे जमा करून ठेवले जाते तो म्हणजे अंबरखाना, म्हणजेच धान्याचे कोठार. तर आपण पाहू शकता ही अशी रचना होती अंबरखान्याची, जिथे धान्य साठवून ठेवले जात असे. पुढे गेल्यावर आपल्याला पाण्याचे कुंड पाहायला मिळतात आणि ते स्वच्छ राहावेत म्हणून त्यावर जाळी टाकण्यात आलेली आहे. जसजसे वरती जाऊ तसतसा किल्ल्याचा व्ह्यू हा खूपच छान दिसतो, तुम्ही बघू शकता. किल्ल्याचा व्ह्यू पाहिल्यानंतर समोरच आपल्याला शिवकुंज दिसते. तर चला तर मग आता आपण शिवकुंजमध्ये जाऊ. या किल्ल्यावर Shivaji महाराजांचे स्मारक उभे केले आहे. हे स्मारक म्हणजेच शिवकुंज आणि हे अलीकडच्या काळामध्ये बांधले गेले आहे. या ठिकाणी आपल्याला Chatrapati Shivaji Maharaj आणि जिजामाता यांची एक छान मूर्ती पाहायला मिळते. चला तर मग आपण ती पाहूया.
शिवकुंज पाहिल्यानंतर आम्ही आलो कमानी मस्जिद व टाकी पाहण्यासाठी. असे सांगितले जाते की हे मस्जिद यादव काळातील आहे.
आणि मग शेवटी ज्याची आम्ही खूप आतुरतेने वाट पाहत होतो ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला ते ठिकाण. तर आता आपण आतमध्ये जाऊ आणि आपल्या राजांचे दर्शन घेऊ. आतमध्ये गेल्यावर आपल्याला शिवाजी महाराजांची खूप छान अशी मूर्ती आणि सुंदर असा पाळणा बघायला मिळतो. याच ठिकाणी आपल्या राजांचा जन्म झाला होता. तारीख होती 19 फेब्रुवारी इसवी सन 1630, शके 1551 शुक्ल नाम संवत्सरे फाल्गुन वद्य तृतीयेला शुक्रवारी सूर्यास्तानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. शिवरायांचे दर्शन घेऊन या दरवाजाच्या बाजूलाच वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत. तर आता आपण वरती जाऊ आणि बघू काय आहे ते. तर मित्रांनो, वरती आल्यावर आपल्याला सुंदर अशी रूम दिसते. तुम्ही पाहू शकता किती छान अशी वास्तू आहे. आपल्याला इथे छोट्या छोट्या खिडक्या दिसत आहेत आणि त्यातून आपण पूर्ण शहर बघू शकतो आणि लेण्याद्रीचे डोंगर सुद्धा दिसत आहेत, आपण पाहू शकता.
इथे शेजारीच बदामी टाके पाहायला मिळतात. याचा आकार बदामी असल्यामुळे याला कदाचित असे नाव दिले असावे. खूप मोठी अशी ही टाकी आहे.
बदामी टाके बघितले. त्याच्याच शेजारी एक रस्ता लागतो कडेलोट टोकाकडे जाण्यासाठी. त्या काळात जे स्वराज्याचे शत्रू होते त्या शत्रूंचा त्या ठिकाणाहून कडेलोट केला जायचा असे बोलले जाते. तसेच या ठिकाणाहून जुन्नर शहराचा सुंदर असा नजारा पाहायला मिळतो.
तर मग मित्रांनो, अशाच खूप साऱ्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.
जय जिजाऊ, हर हर महादेव.
जय Shivray, हर हर महादेव.